नमस्कार मैत्रिणींनो, भरपूर शेंगदाणे भाजून त्याचा मोकळा कूट कसा करायचा याचा व्हिडिओ मी केला. आज मी भरपूर शेंगदाणे भाजले, कारण पुढे श्रावण महिना आहे आणि आमच्याकडे घरात खायलाही खूप शेंगदाणे, गुळ शेंगदाणे आवडतात, म्हणून मी बऱ्याचदा जास्त क्वांटिटीमध्ये भाजून ठेवते. तर शेंगदाणे भाजायला नेहमी लोखंडाची किंवा ॲल्युमिनियमचीच कढई घ्यायची, जेणेकरून ख शेंगदाणे छान खरपूस आणि जळत नाही, मस्त भाजले जातात. असे गुलाबी रंगावर छान भाजायचे, जळू द्यायचे नाही शेंगदाणे, म्हणजे कूट असा पांढरा शुभ्र आणि मोकळा येतो. तर त्या पद्धतीने भाजून आणि एक तासभर मोकळे करून गार करायला ठेवायचे आणि नंतर असं मोठं फडकं घ्यायचं आणि त्याच्यावर टाकून त्याची गाठोडी बांधायची आणि ती गाठोडी अशी पाच सहा वेळा आपटायची, पुन्हा उघडायची, मिक्स करायची शेंगदाणे, पुन्हा पाच सहा वेळा आपटायचे. असं दहा बारा वेळा तुम्ही आपटलं की सगळे शेंगदाण्याची सालं ऑटोमॅटिक मोकळी होतात, कारण थंड झाल्यामुळे सालांमध्ये हवा शिरते आणि ती सालं छान निघतात आणि त्याच्याने शेंगदाणे पण तुटत नाही. आणि नेहमी सालं सगळी नाही काढायची, काही प्रमाणात सालं राहू द्यायची, कारण त्याच्यामध्ये पण प्रोटीन कंटेंट असतं. छान सुपामध्ये पाखडून घ्यायची, अशी छान स्वच्छ होऊन जातात शेंगदाणे, त्याचे नाके वगैरे कोपरे सगळं काढून घ्यायचं. आणि मग मिक्सरमध्ये दळताना मिक्स मी हे किलोभर शेंगदाणे काढून ठेवले खाण्यासाठी. आमच्याकडे एक सेपरेट डबा आहे, त्याच्यात मी नेहमी काढून ठेवते. तर ती अशी याच्यासाठी मी भाजली होती. तर दळताना असे जे हे असतं बूच, त्याच्या खाली शेंगदाणे टाकायचे, ब्लेडच्या खाली, आणि मग तो असा इंच मोडवर फिरवून असा छान मोकळा पांढरा शुभ्र कूट येतो. जेवढे जास्त शेंगदाणे होते त्याचा तो गठ्ठा होतो. तर नेहमी लक्षात ठेवायचं की ब्लेडच्या खाली शेंगदाणे घ्यायचे, जेणेकरून असा छान मोकळा सर कूट होतो. आणि कूट थोडासा जाडसरच करायचा नेहमी, म्हणजे हवा तेव्हा आपल्याला पाहिजे असेल तर बारीक पण करा. मी शेंगदाण्याची चटणीही केली त्याच्याबरोबर आणि लसूण शेंगदाण्याची चटणी पण केली. तर ह्या पद्धतीने केलं. तुम्ही.